महायुती सरकारच्या काळात Kolhapur शहरातील अनेक विकास कामं गतिमान झाली आहेत. Kolhapur टोलमुक्त केलंय. चाळीस वर्ष प्रलंबित असलेला उच्च न्यायालयाच्या सर्किट बेंचचा प्रश्न महायुतीनं सोडवला. शेंडा पार्कमध्ये अकराशे बेडच्या हॉस्पिटलचं काम सुरू आहे. I T park मंजूर झालंय. विमानतळ, रेल्वे आणि इतर पायाभूत सुविधा निर्मितीचं काम वेगानं प्रगतीपथावर आहे. महायुतीच्या माध्यमातून विकासाचा वेग प्रचंड वाढलाय, त्यामुळे विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, अशी टीका खासदार dhananjay mahadik यांनी केली. महायुतीकडे कोल्हापूरच्या विकासाचा मास्टर प्लॅन तयार आहे. आता महापालिकेत महायुतीला संधी द्या, असं आवाहन खासदार dhananjay mahadik यांनी केलं. लक्षतीर्थ वसाहतमध्ये झालेल्या महायुतीच्या प्रचारसभेत ते बोलत होते. Kolhapur महापालिकेच्या प्रभाग क्रमांक आठमध्ये अनुराधा खेडकर, शिवानी पाटील, हेमंत कांदेकर आणि शिवतेज खराडे हे महायुतीचे उमेदवार आहेत. या उमेदवारांच्या प्रचारासाठी लक्षतीर्थ वसाहतीमध्ये झालेल्या सभेला खासदार dhananjay mahadik, भाजप प्रदेश सचिव महेश जाधव, माजी महापौर सई खराडे यांची प्रमुख उपस्थिती होती. bhageerathee संस्थेच्या माध्यमातून गेली अनेक वर्ष समाजकार्य करत आहे. संजय गांधी निराधार योजनेची पेन्शन अनेकांना मिळवून दिली. ही निवडणूक विकास, विचार आणि विश्वासाची आहे. प्रभागाचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी आणि शहराचा शाश्वत विकास करण्यासाठी महायुतीला विजयी करा, असं आवाहन शिवानी पाटील यांनी केलं. केंद्र आणि राज्य शासनाच्या विकास योजना सर्वसामान्य जनतेपर्यंत पोचत आहेत. महायुतीच्या माध्यमातून चौफेर विकास होतोय, त्यामुळं काँग्रेसच्या पायाखालची वाळू सरकली आहे, असं खासदार dhananjay mahadik यांनी नमूद केलं. काँग्रेस आणि विकास हे समीकरण कधीच जमणार नाही, असा टोला त्यांनी लगावला. कोल्हापूरच्या विकासाचा मास्टर प्लॅन घेऊन महायुती निवडणुकीला सामोरं जात आहे. महापालिकेत सत्ता आल्यास कोल्हापूरच्या जनतेला भेडसावणारे प्रश्न सोडवण्याचं अभिवचन खासदार mahadik यांनी दिलं. Kolhapur शहरातील लक्षतीर्थ वसाहतीमधील झोपडपट्टीधारकांचा प्रॉपर्टी कार्डाचा प्रश्न सहा महिन्यात सोडवला जाईल. प्रॉपर्टी कार्डासाठी लागणारी रक्कम आमदार अमल mahadik भरतील, असंही खासदार mahadik यांनी जाहीर केलं. केंद्रात आणि राज्यात महायुतीचं सरकार असल्यानं विकास कामांना निधी कमी पडणार नाही. शहराचा कायापालट करण्याची ताकद महायुतीमध्येच आहे, असं महेश जाधव यांनी नमूद केलं. यावेळी जनार्दन साळोखे, ॲडव्होकेट वृषाली इंगळे, माजी नगरसेवक आनंदराव खेडकर यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी आणि मतदार उपस्थित होते.